नमस्कार. तर आज आहे सोमवार, श्रावणी सोमवार आहे पहिला. माझी रांगोळी झालेली आहे, हळदीचं लेपन झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे आणि आज माझ्याकडे शिवलीला अमृतचं पारायण आहे. दरवर्षी हे पारायण असतं आणि नैवेद्य माझा संध्याकाळी तयार आहे. मुळ्याची भाजी आवर्जून श्रावणी सोमवारला करावी. वरण भात, कटाची आमटी, पोळी असं. 26 वर्ष झाली आम्ही शिवलीला अमृत पारायण पहिल्या सोमवारी दरवर्षी.